हे झाला पिठाचा गोळा मळून तयार, पण उपयोग नाही. आता फोन आला पुरीचा हा की चिकनचं दुकान बंद आहे. आता बघा कसे नुकसानावर नुकसान नुकसान. एकदा सुरुवात झाली की दमच नाही नुकसानीला. आता एवढं पिठाचं वायाला जायची पाळी. तेवढ्या चपात्या तर खात नाही, आता चिकन असल्यावर खात्यात, पण आता याच्यातलं एक एक बी चपाती खायची नाही. कसं तर दोन दोन चिकनभर खाते. पण आता एवढं पीठ मळलंय मी, काय करावं काय ना. 2 मिनटं आधी सांगितलं असतं तर नसतं का झालं सांगा बरं. एवढा मोठा गोळा चपातीचा 10-15 चपात्या होती ना. आता चौकून पंचायत माझ्या मागं लागली बाई, करावं की काय नाही की. तर एवढं तर हे करून घेतेच मी, चपात्या करून घेते. झालं पीठ मळून.
गणपती चालत. थोड्या चपात्या करते आणि बाकीच्या ठेवून देते फ्रीजमध्ये पीठ आता, कारण की खराब होते तेवढ्या चपात्या. शिळ्या खाण्यापेक्षा उद्या सकाळी सकाळी केलेल्या बऱ्या नाही का, तेल लावून. आता हे बिन तेलाच्या चपात्या भाजीसोबत पाच सहा केलं की जमते तेवढंच भात ते. उद्याच्याला बघू सकाळच्याला. चपात्याच करायला मला परवडते, मला आवडते चपात्याच. भाकरीचं मला ते कटाळा येतो.
आकाशगंगा से अभिषेक के बाद उस महालिंग को छूकर अपराध मत करना. यदि ऐसा करोगे तो रुद्र देवता प्रलय रूप बनकर त्रिनेत्र से भस्म हो जाएंगे.
मस्त शेकलं का नाही चांगलं.
उस भगीरथ ग्रंथ में है.
कसं आहे माहिती आहे का, प्लॅन चौपट झाला माझा आज. म्हणलं चिकन बिकन जरा पोराला द्यावा म्हणलं करून, त्याचा रस्सा बिस्सा प्यायला, अळणी रस्सा त्याला. पण काय दुकानच बंद आहे ते. दोन्ही दुकानं बघितल्या तरी दुकानं बंद. तर ती म्हणली काय करू गं मम्मी, म्हणजे पनीर बिनीर आणू का म्हणत होती, पनीरची भाजी करू. आता पनीरची जाऊ दे म्हणलं, काहीच नको आणू. काय भाजीला करावं, डोकं चालना. पोरीचा जीव तुळतुळ होते, काय करावं. पोरगी आहे म्हणून तर माझं आहे सगळं, नाही तर काय माझं अर्धा जीव गेला आणि सगळं निराशा. जीवनात येऊन आनंद म्हणजे नाहीच कसलाच. कसं एकेकाचं नशीब असतं नाही का, सगळं जीवनात निराशाच. कोणची अशी आशा पूर्ण झाली आहे मनाजोगतं कोणचं कधीच नाही झालेलं. एक पोरगी आहे माझी मुलगी, त्या मुलाच्या जाग्यावरती उभी आहे, उभी. कारण की तिनं काय कमी जास्त सगळं बघते, काय नाही काय नाही. आता तिच्या पप्पाचा पगार नाही झाला तर का तेलाची तेल तेल नाही म्हणलं तेल आणणार, काय वस्तू विचारते काय आणू काय नाही, तर नको बी आणू म्हणतं ती, म्हणते राहू दे जाऊ दे म्हणते. बघा दुसरं कोणी करतं का असं करतं नातेवाईक म्हणा कोणी नाही करीत का असं कोणी कोणाला. पण माझी पोरगी मुलासारखंच उभं आहे माझ्या जीवनात, तेवढंच मला एक अपेक्षा जगण्याची. म्हणजे ती देते म्हणून असं नाही, पण जाणीव तर तिने केली मग काय आम्ही त्याचा उपकार नाही ठेवत. आता लेकीचं खाऊन बसणारी माणसं आम्ही तसले नाही आहेत. तिचं सुखदुःख आम्ही वाटून घेतो, आमचं सुखदुःख तिनं, आता आमचं कर्तव्य आहे सुखदुःख वाटून घेणं, पण तिनं आमचं लय उपकार केले तिने आमच्यावर.
काय नसलं कमी जास्तीला बघते तीच, तिचाच आधार. काय करावं आणि काय नाही, मला तर विचार करूनच माझं डोकं पार दुखते. म्हणून तर मला सारखा आजार येतो. काम कमी पण टेन्शन जास्त. प्लॅन चौपट झाला. ठेवते मी आता, बाय. हात वाळू दे ना जेवायला एवढं तर.
चहा आहे का?
मग कशात फुलायला लागल्यात. फुलक्या.
चहा आहे का मगाचा?
फुलक्या फुलक्या.
सांग ना.
नाही नाही, चहा मी एकट्या पुरताच केलं तुझ्या पप्पासाठी. आता चहा संपलाय.
आहे.
सारखं सारखं गॅसवर पातेलं ठेवू.
मग मला भात मग मला भात मिळतो तेल.
तेल का बर? तेल खाऊन माहिती नाही का खखाना खोकला लागतो?
मला नाही खायची. नाही.
हा, तसं नाही खायचं तेल भात कधीच. भाजी आहे ना.
भाजी नाही आवडत, बाकी सुकी भाजी आहे.
राहू दे, नको खाऊ मग, राहू दे आता. ते काय तर बनवू पण पुन्हा तेल तेल बिन खाऊ नको. आणि तेलच नाही.
आहे थोडस.
नको. ऐकत जा बरं का, हे मला शिवण ऐकले ताप देऊ राहिली पोरगी बरं का ना.
खायचंय ना. मग ते बिस्किट कुठे आहे?
मला का माहिती बिस्किट कुठे.
ॲपलचं.